आता खीर बनवते शेवाची. पहिलं पाणी टाकते. पाणी थोडं उकळल्यावर शेव टाकूया आता. आणि इथं तुम्हाला दाखवते आज जेवण काय बनवलं आहे. इथं वांगा बटाटा बनवलं आहे. इथं डाळ बनवली आहे. काल कढी बनवलेली, भात बनवला आहे. आणि इथं मसूरचा भात बनवला आहे. अख्खा मसूर असतो त्याचा भात बनवला आहे. आणि इथं लड्डू गोपाळांसाठी खीर बनते शेवाची. हे बघा. आमच्याकडे लय प्रकार असतात जेवणाचे, भाज्यांचे पण लय प्रकार असतात. ते मोबाईल बघताय. हे आई इथं पुस्तक वाचते. इथं तारक मेहता चालू आहे. कायम तर कधी पण झोपलेलाच असतो बघा, कसा झोपला. आणि इथं पाऊस येऊन गेलाय आता. पाऊस काय येतोय जातोय तुम्हाला तर माहिती आहे. आता पाणी उकडले, पाणी उकळले, आता शेव टाकूया. आता हे शेव टाकूया पाण्यात, जरा शिजले मग आपण दूध टाकूया, साखर टाकूया. तारक मेहता कोणाकोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप हसायला येतं तारक मेहता बघून. आमच्याकडं तारक मेहता, अक्षरा चालूच असतो. आता इथं दूध टाकते. आता साखर टाकूया. आता उकळी आली इथं, तुम्हाला दाखवते. हे बघा, आता उकळी आली. थोडी साखर मिक्स झाली तर मग आपण गॅस बंद करूया आणि मग लड्डू गोपाळांना भोग दाखवूया.
चला मग लड्डू गोपाळना भोग दाखवताना दाखवते तुम्हाला. ते तेल लय तापलाय.
तापले.
तापलेला आहे नाही तिकडे बंद केला गॅस.
अरे त्याला दाबून ठेव, नाहीतर तो आकडा होणार.
मग तू भाज ये. मग भाजायला ना आले का? हा, वाकडा आणि ककडा खायचंच आहे ना तुला? ती इथं कांदा कापतोय मसाला पापड बनवायसाठी आणि त्याला आता हॉटेल मॅनेजमेंट करायचं आहे. कुठं असेल तर सांगा. चांगलं चांगलं जेवण बनवत होतो, एकदम छान जेवण बनवतो माहिती का? तुम्ही एकदा या त्याच्या हाताचं खायला. इथं आता जेवतात हे लोक. इथं आई जेवते. आई एक TV बघत बघत जेवायचं काम आहे तुला. तर इथं मी जेवते. इथं लोणचा, हे भात, पापड. या जेवायला सगळ्यांना. म्हैसूरचा भात केलाय आम्ही. जेवायला या सगळ्यांनी. आता इथं मसाला पापड बनवला. मसाला टाकते. टमॅटो टाकला.
वाकडा पापड.
टमॅटो. मसाला पापड आम्ही बनवला आहे. सगळ्यांनी जेवायला या. आता मी आता जेवते. चला. आणि मॅगी बनवली.
मॅगी नाही, रॅमॅन आहे.
काय?
रॅमॅन.
रॅमेन म्हणजे?
कोरियन रॅमॅन.
आणि इथं पास्ता.
दूधवाला.
दूधवाला पास्ता. यांना असंच खायला द्या. चला बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असंच सपोर्ट करत राहा.